नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत गावाकडील पद्धतीचा झणझणीत हरभऱ्याच्या भाजीचा घोळणा. हरभऱ्याच्या भाजीचा घोळणा बनवण्यासाठी खूप जास्त साहित्याची गरज नाही. आपण ही एक पारंपरिक रेसिपी बनवणार आहोत. पूर्वीच्या काळापासून ही बनवत आलेलो आहोत. ही भाजी मी माझ्या आजीकडून शिकलेली आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हरभऱ्याच्या भाजीचा घोळणा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 300 ग्रॅम हरभऱ्याची भाजी घेतली. हे बघा, अशा प्रकारे ओली हरभऱ्याची भाजी आता सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे. वर्षातून एकदाच ही भाजी खायला भेटते, त्यामुळे नक्की ट्राय करा. इथे मी 300 ग्रॅम भाजी घेतली, ती स्वच्छ निवडून घेतली, कारण की यामध्ये आळी असण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित निवडून घ्यायची आणि व्यवस्थित धुवून घ्यायची. इथे मी 9 ते 10 लाल मिरच्या घेतल्या वाळलेल्या. तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे हिरवी मिरची पण घेऊ शकतात. त्यानंतर 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ. हरभऱ्याच्या भाजीचं घोळणा बनवण्यासाठी आपल्याला त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे मसाल्यामध्ये खूप जास्त वस्तू नाही यूज केल्या, मी सिंपल पद्धतीने करणार आहे, ज्या पद्धतीने गावाकडे केली जाते त्या पद्धतीने. आता मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये लाल मिरच्या ॲड करून घ्यायच्या. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे शेंगदाणे पण ॲड करू शकतात. त्यानंतर लसूण ॲड करून घ्यायचा, त्यासोबतच मीठ ॲड करून घ्यायचं. आता इथे आपल्याला पाणी न टाकता हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. हे बघा, हरभऱ्याच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी लागणारा मसाला आता तयार आहे. याला मसाला नाही, याला चटणीच म्हणता येईल आपल्याला, कारण की आपण खूप जास्त साहित्याचा वापर नाही केला. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण हरभऱ्याच्या भाजीचं घोळणं बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी कढईमध्ये ऑइल टाकलं. इथे मी ऑइल थोडं जास्तच टाकलं, तरी 4 टेबलस्पून असेल. आता यामध्ये भाजी ॲड करून घ्यायची. जशी जशी आपली भाजी शिजत जाईल तशी तशी आपली भाजी कढाईमध्ये व्यवस्थित बसेल. आता सध्या कढाईच्या बाहेर दिसत आहे. आता यावर आपण वाटून घेतलेली चटणी ॲड करून घेऊया. ऑइलमध्ये चटणी यामुळे ॲड केली नाही, कारण की ऑइलमध्ये चटणी ॲड केल्याच्यानंतर जळण्याची शक्यता असते. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार जिऱ्याची पण फोडणी देऊ शकता. आता या भाजीवर झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. अधूनमधून चेक करूया आपण भाजी कशी झाली ते बघण्यासाठी. आता आपण एकदा भाजी हलवून घेऊया. हे बघा, भाजीला हळूहळू पाणी सुटायला सुरुवात झाली. हरभऱ्याच्या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं.
आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं अशीच शिजून द्यायची भाजी. अजून भाजी लवकर शिजली जाते ही कवळी असल्यामुळं. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी अधूनमधून हलवून छान हरभऱ्याच्या भाजीचा घोळणा तयार करून घेतलेला आहे. हे बघा, छान तेल सुटेपर्यंत भाजी परतून घ्यायची. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. इथे आपला झणझणीत हरभऱ्याच्या भाजीचा घोळणा तयार झालेला आहे. या भाजीत जास्त मिरची टाकायची, कारण भाजीला आंबूसपणा असतो, त्यामुळे मिरची टाकली की भाजी अजूनच जास्त टेस्टी लागते खायला. हे बघा, इथे सर्विंग प्लेटमध्ये मी बाजरीची भाकर त्यासोबत हरभऱ्याच्या भाजीचा घोळणा सर्व करून घेतलेला आहे. इथे गरमागरम आपली चमचमीत झणझणीत हरभऱ्याच्या भाजीचा घोळणा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी झणझणीत हरभऱ्याच्या भाजीचा घोळणा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनमध्ये घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.